नमस्कार सगळ्यांना. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार ताई, नमस्कार. झालं का चहा नाश्ता? हाय विजय दादा, नमस्कार. नितीन, ओळखलं का नाही आम्हाला? गरीब माणसाला ओळखलं. Good morning, good morning. झालं का तुमचं सगळ्यांचा चहा नाश्ता सांगा. रामदास, कशा आहात तुम्ही माऊली? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी रामदास दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हो, झालं वेणी. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
चहा नाश्ता झाला की नाही ताईसाहेब? हो झाला रामदास दादा, चहा नाश्ता झाला. तुमचं झालं का नाही सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. हो झाला का? बरं बरं. तर सगळ्यांनी प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का ताई? नाही अजून दादा, जेवण व्हायचंय. कोकणची कन्या शुभ सकाळ, शुभ सकाळ सिद्धेश दादा. सिद्धेश दादा नमस्कार, नमस्कार. सिद्धेश सावंत, झालं का तुमचं चहा नाश्ता? बालाजी दादा हाय, मयुरीताई हाय, बालाजी दादा नमस्कार, शुभ सकाळ. चहा नाश्ता झाला का सिद्धेश दादा, बालाजी दादा? सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. मुद्दामून कोण कोण लाईव्हला लाईक डन करत नाही, असं करू नका. तर लाईव्हला लाईक पण डन करा. थोडे मंडळी कुठे गेले काय माहिती, थोडे मंडळी आहेत. बालाजी दादा झाले का चहा नाश्ता? सिद्धेश दादा, लक्ष्मण दादा नमस्कार. सुट्टी असेल ना? हो सुट्टी आहे रामदास दादा. संभव गेला त्याच्या आतूकडे, पिल्लू आहे छोटे. हाय नमस्कार. मनीष दादा नमस्कार.
नमस्कार हो आपण सर्वांना. हो तुळशीदास दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुळशीदास दादा तुमचं चहा नाश्ता? जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं अजून. Good morning Om Sairam. Good morning, good morning. भाऊजी कुठे गेले? गेले कामावरती. चहा नाही, नाश्ता नाही, जेवण नाही. आज शेतामध्ये आहे, आता घरी गेल्यावर सगळं एकत्र. Okay okay. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. मॅडम मी चॅनल चालू केलं आहे. मॅडम मी चॅनल चालू केलं आहे. हो का? बरं बरं. कमेंट करा, एवढे जण लाईव्हवर आहेत, कमेंट करा. शेतकऱ्यांनी जीव खूप वाईट आहे, शेतकऱ्याचे जीवन खूप वाईट आहे. हो ते तर आहेच. आम्ही पण शेती केली आहे मैफिल मैफिल दादा, भरपूर शेती केली आहे बरं का. येतील दिवस तुमचे पण चांगले. ओम साईराम, ओम साईराम. सगळ्यांचे दिवस येणार आहे चांगले.
आलात का राजदादा? नमस्कार. Like done, thank you राजदादा. दीदी नमस्कार. नमस्कार राजदादा, नमस्कार. कोण येणार आहे? कोण नाही येणार आहे? कोण नाही येणार. दिवस म्हटलं सगळ्यांचे चांगले येणार आहेत. Like done, thank you. सगळ्यांनी लाईक करा. राजदादा, तुमचं झालं का चहा नाश्ता? राजदादा, चहा नाश्ता झाला का सांगा कमेंट करून. 2 नंबर लाईक केला आहे, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ताई घर दाखवा. पिलू झोपली आता. हे आमचं बेडरूम आहे. लाईक आहे, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हे बेडरूमच्या इथलं बाहेरचं वातावरण. हो, चहा नाश्ता नाही, कोल्ड्रिंक सर्व झाले आहे. तुझं? हो, झालं चहा नाश्ता. मॅडम न्यूज ऐकत नाही का? नाही. हे आमची बेडरूम आहे. पिलू झोपली आहे. हा इकडे किचन आहे. किचन आहे बरं का. हा इकडे हॉल आहे आणि बाहेर आहे गॅलरी. आणि इकडे शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. ओके. काय चाललंय बाकी अजून? शेतकऱ्यांची खूप मेहनत आहे. एक तर पिकत नाही, पिकला तर विकत नाही, एकदा पण बाजार भाव मिळत नाही. हो, बरोबर आहे, बरोबर बोलताय तुम्ही. ते पण आहे. खूप छान. ओके राजदादा. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. टायमिंग होत आले आपलं, 10 मिनटं बाकी आहेत बरं का. अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे अशोक दादा. झालं का चहा नाश्ता अशोक दादा तुमचं?
तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा ही अपेक्षा आहे माझी बरं का. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. एवढे जण आहेत तुम्ही सगळे आणि लाईव्हला लाईक करत नाही. हो अशोक दादा, लाईक डन झालं, आलं लाईक डन. ओके. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. काय चाललंय राजदादा मग तुमचं? पटपट पटपट कमेंट करा, कमेंट करा. एवढे जण लाईव्हवर आहेत, कमेंट करा. रत्नागिरीमध्ये हाय, नमस्कार. काही नाही, नाश्ता झाला, आता बघतोय मोबाईल थोडा. हो का निलेश, हाय, नमस्कार सगळ्यांना. कसं वाटलं राजदादा कोकणची कन्या मयुरी? कसं वाटलं राजदादा, कोकणची कन्या मयुरी कसं वाटलं? कसे आहे वातावरण? सकाळ सकाळ पाऊस होता थोडासा, आता परत आहे थोडासा ऊन आहे. आता सकाळ सकाळ पाऊस थोडा झाला. खूप छान वाटलं. कोकणला खूपच मनावर घेतलं. नाही नाही, मनावर नाही. मला कोणी म्हटलं रात्री, कोणतरी मला म्हटलं, हां हिंदू दादा का कोणतरी म्हटलं, मयुरी ताई, मयुरी दिदी तू कोकणची कन्या म्हणून मयुरी, कोकणची कन्या मयुरी असं डीपी ठेव, हे कर, चॅनलचं नाव ठेव. म्हटलं ठीक आहे. थांबत थांबत आलो. हो का <laughs> विनय दादा, थांबत थांबत आलात का? येताना महेश दादांना घेऊन नाही आलात का? तर तुमचं झालं का विनय दादा चहा नाश्ता वगैरे सांगा. आणि दादा मराठीमध्ये कमेंट करा बरं का. काय चाललंय काय नाही, गाव कोणतं? रत्नागिरी आहे. हाय नमस्कार, सुप्रभात मयुरीताई, अथर्व दादा सुप्रभात. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा ही अपेक्षा आहे माझी बरं का.
तर मला कोणतरी रात्री मला म्हणलं की कोकणची कन्या मयुरी असं चॅनलचं नाव टाक. तर म्हटलं ठीक आहे, चला म्हटलं ऐकावं म्हटलं कोणाचं तरी, कोणतरी आपल्याला म्हणतंय चांगलं. नाश्ता झाला नाही पण जेवण झालं. <laughs> हो का? बरं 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 बरं. नाश्ता नाही झालं पण जेवण झालं का? मग एकदाच नाश्ता आणि जेवण एकदाच केलं असेल, नाही की नाही? एकदाच खूप मोठा हात मारला असेल तुम्ही विनय दादा, आहे की नाही? नाश्ता आणि म्हणजे एकदाच, बाबा मी नाश्ता नाही केला म्हटल्यावर जेवण पण सगळं म्हणजे एकदाच, आहे की नाही? हुशार आहात तसं विनय दादा तुम्ही. आंबे किती झाले रत्नागिरीत? आंबे किती खाल्ले रत्नागिरीत? दीदी क्या मतलब है, मेरे एक दोस्त मराठी है, मुझे हमेशा बोलते हैं. क्या? हाय नमस्कार विनू, मिस you. <laughs> Vinu, Rohit दादा मिस you. पण विनय दादा तुम्ही आणि रोहित दादानी लाईक डन नाही केलं आहे बरं का. विनय दादा आणि रोहित दादा लाईक डन करा. Good morning, good morning, good morning. Block कर. विनय दादा आणि रोहित दादा, विनय दादा, रोहित दादा लाईव्हला लाईक करा बरं का. कोकणची कन्या असे नसतं तर एखाद्या विचारायला तरी आलं असतं लाईव्हला कुठून आहात म्हणून. <laughs> मग काय आता विचारणार नाही ना. Good morning, good morning. Block करा, ब्लॉक केला आहे. नाश्तामध्ये चपाती असते का? मी चपाती खाल्ली. हो का? बरं बरं, असते ना. संभवला लय चपाती, चहा चपाती आवडते. केलं लाईक डन, ओके. झालं झालं. आता रत्नागिरी आंबे पाठवा आमच्या गावाला आहे. हो का? Atharva, Rohit miss you too, miss you too Rohit, miss you too. इकडं स्वयंपाक पण चालू आहे माझं आणि तुम्हाला सगळ्यांना बोलत पण आहे बरं का. काय करणार, भावांना पण बोलायला लागतं ना, आहे की नाही?
विनू दादा, विनूदा, मी थोडा बाजारात जाऊन येतोय. हाय नमस्कार, हाय नमस्कार, नमस्कार. केदार दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे. या ना, या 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 या. Okay okay. ताई बोला, बोला पाटील दादा, योगेश पाटील, सॉरी पाटील दादा बोला बरं. यश पाटील बोला, यश पाटील बोला. मी पण जाणार आहे बाजारात 11 वाजता. बोला बोला नितीन दादा, निलेश दादा. फालतू लोकांकडे टाईम नाही मला वेळ द्यायला. फालतू लोकांकडे वेळ द्यायला टाईम नाही आहे. असल्या फालतू लोकांकडे मी करत नाही. एकदा हात जोडणार, एकदा सरड्यासारखे रंग बदलणार, असल्या लोकांकडे वेळ नाही. तुझ्या मागे फिरतो भोवऱ्यासारखं विनू, तुझा चेहरा. हो काय? बघा विनय दादा, विनय भावा. अय्यो सीमाताई आलात का? गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सीमाताई, गुड मॉर्निंग. तुझ्या मागं फिरतो मी भोवऱ्यासारखा, बघा तुझा चेहरा मोगऱ्यासारखा. <laughs> विनय दादा, पण तो रोहित दादा, तो विनय दादांचा चेहरा नाही आहे, तो अजय देवगणचा चेहरा आहे. <laughs> बरं का विनय दादा, हे रोहित दादा, तो चेहरा आहे ना तो विनय दादांचा नाही आहे, तो अजय देवगणचा आहे बरं का. ताई तुला कशी सोडेल, सोडलं बरं. ताई तुला कशी सोडेल बरं. हो का? भाभी मुझे भी सपोर्ट किया. हो, मेरे वीडियो के नीचे कमेंट डालो, मेरे वीडियो के चैनल पे जा, वीडियो के नीचे कमेंट डालो. हो. खरा चेहरा तो नाही ग. हा ना, खरा चेहरा नाही आहे. ताई गाव कोणतं? पाटील दादा गाव आहे रत्नागिरी. आणि माझे भाऊ एवढे क्यूट आहेत ना, तर दुसऱ्यांसारखे फालतू नाही आहे, दुसऱ्या लोकांसारखे फालतू नाही आहेत बरं का. माझे भाऊ छान कमेंट करतात, आहे की नाही? मग बहिणीला पण भावांसाठी वेळ काढावा लागतो आणि भाऊ पण बहिणीसाठी वेळ काढत असतात, हो की नाही सीमाताई, विनय दादा, रोहित दादा, आहे की नाही? आपल्याला फालतू लोकांची गरज नाही इथं.
माझे भाऊ आणि माझ्या बहिणीचे एवढ्या क्यूट आहेत, तर मला फालतू लोकांची अजिबात गरज वाटत नाही. जो अतिशहाणा आहे त्याने निघून जाऊ शकता. जो फालतू आहे तो म्हणून असं फालतूगिरी करत बसतंय <laughs> लाईव्हवर येऊन. आमच्यामध्ये मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतोय. त्यांच्याकडे आम्ही कुत्रा पण आमच्यातला कुत्रा पण बघणार नाही. असल्या फालतू कमेंटवाल्यांकडे कुत्रा पण बघत नाही कुत्रा. सोडून द्या विषय. आम्ही हसून जगतो, कोणाला फसवून नाही. काय सीमाताई, रोहित दादा, विनय दादा, बरोबर की नाही? आम्ही हसून जगतो, कोणाला फसवून जगत नाही. राजदादा, बरोबर की नाही? विशाल काय पटत का? अय्यो, कोण कोण आले बघा अजून. तात्या धोका, त्या धोका झाला, धोका झाला. कुठून बोलता आहे ताई, गाव कोणते? आमचं गाव आहे रत्नागिरी आमदार. विशाल काय पटका, बहिणीला हेच काम आहे. मग बहिणीला आम्हाला हेच काम आहे. तुला माहीत नाही का रे? तुला काम आहे तर तुला मोठा कामाचा असतं तर तू कशा लोकांच्या लाईव्ह भीक मागत बसला असतास? आम्ही तर भाऊ बहीण आहोत, बरं माहिती आहे का? आणि आम्हाला बहीण भावांना तेवढेच काम आहे. तुझ्यासारखा काम धंद्यावाला तर तू जाऊन मस्तच बसू शकतोस. तुला कोण रिकाम टेकड्याला बोलवायला आलंय? तू रिकाम टेकडा आहेस म्हणून लोकांच्या लाईव्हवरनं भीक मागत फिरतोयस बिनकामाचं. म्हणून बिनकामाचं काम नाहीत म्हणून तू बिनकामाच्या कमेंट करत फिरतोयस, बरं का? सीमाताई, good morning, good morning, good morning. चहा दिला आहे. सीमाताई, कोण आहे नवीन? लक्ष देऊ नको. नाही लक्ष देत राजदादा. हो, बरोबर आहे. नमस्कार, नमस्कार. कोण आहे तो गेला बघा ना अशोक दादा. भाड्या भाडखाव कामवाला कामधंदेवाला, जास्त जास्त कामधंद्यावाला आहे तो, बरं का. काय झालं आहे बघा ना वरती आमदार भाऊ, तुम्हाला काय दिसत नाही आहे का? वरती भाडकाव काय म्हणतोय? अं? अरे, माझ्या भावाला फसवायची गरजच नाही. माझे भावच ऑलरेडी भारी आहेत, तुझ्यासारखे नाही आहेत, समजलंस का? आणि तुझ्यासारखे माझे भाऊ बहिणीला फसवत नाहीत, बरं का. बहिणीला साथ देतात शेवटपर्यंत, तुझ्यासारखे नाही ह्याच्या त्याच्या लाईवरती भीक मागत बसत माझे भाऊ. माझे भाऊ एक नंबरचे, एक नंबर भारी आहेत माझे भाऊ आणि माझ्या बहिणी, लक्षात ठेव. आणि भावाला फसवायची गरज नाही, कुठलीच बहीण भावाला फसवत नसते. मोहित मोहित नाही पाऊस आहे का तिकडे? नाही दादा, पाऊस नाही आहे. काय हाय ताई, चहा झाला का? हो, झालं बालाजी दादा. तुमचा चहा झाला का सांगा. काय चाललंय? कामावरती आहेत का, ड्युटीवर?
तर कमेंट करा. बालाजी दादा, सीमाताई, आमदार दादा, अशोक दादा, परत राज दादा, विनय दादा, सगळ्यांनी कमेंट करा. रोहित दादा, कमेंट टाका. राम राम ताई, राम राम, राम राम. संतोष दादा, राम राम. नाही गेलास का की गेला विनय गेला की काय? नाही, विनय दादा आहे. हाय, नमस्कार. पिल्लू कुठे आहे? पिल्लू आहे. कशी आहेस ताई? बाकी बाकी मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. स्वयंपाक चालू आहे, <laughs> स्वयंपाक पण चालू आहे. मी तुम्हाला पण बोलते बरं का. संदीप, संदीप दादा नमस्कार. संदीप दादा नमस्कार. स्वयंपाक करायचा आहे. सीमाताई, सीमाताई कुठे आहे? हॉस्पिटलला आहे का सीमाताई तुम्ही? सीमाताई हॉस्पिटलला आहे का? पिलू दाखवा की. पिलू आहे, झोपली आहे. आमदार दादा, पिलू झोपली आहे. साक्षी कशी आहेस? हाय, नमस्कार साक्षीताई, बोला. साक्षी कशी आहेस? Good morning, good morning, good morning बोलत आहे सीमाताई, साक्षीताई तुम्हाला बरं का. तर साक्षीताई, तुमचं झालं का चहा पाणी? आमदार दादा, तुमचं झालं का चहा पाणी? सीमाताई नमस्कार. ड्युटीवर आलो आहे ताई. रात्री मी लाईव्ह शोधत होतो 12 वाजेपर्यंत, पण नंतर लाईव्ह नाही आली. पट्टा ताई तू नाही, नाही आली मी रात्री, नाही आली लाईव्हवर. नेटच संपलेला माझा, म्हणून नाही आली मी लाईव्हवर. सीमाताई गुड मॉर्निंग. साक्षीताई बोलत आहेत गुड मॉर्निंग. अभिषेक हाय, नमस्कार. हाय, नमस्कार. सीमाताई मी मस्त, तू काय कर? सीमाताई तुला विचारत आहेत. किरण भाऊ नमस्कार. मगाशी एक कुत्रा भुंकत होता, गेला वाटतं. हो ना दादा, संदीप दादा, असेच कुत्रे भुंकत येतात आणि आपल्यासारखी चांगली लोकं असली ना तर कुत्रा थांबत नाहीत लाईव्हवरती बरं का संदीप दादा. तर मी असल्या कुत्र्यांना असेच पळवून लावत असते. कुत्र्यांची कमेंट पण वाचत नाही. असल्या कुणाला वेळ नाही आहे कुत्र्यांची कमेंट वाचायला, कारण की माझे सकाळ सकाळ माझे छान भाऊ आहेत, माझ्या सगळ्या छान बहिणी आहेत लाईव्हवर माझ्या. तर खूप ह्या असल्या लोकांकडे काय लक्ष द्यायचं? त्याला कामधंदा नाही म्हणून तो लाईव्हवरती आला ना, बिनकामाचं चकाट्या पेटायला, चकाट्या पिटायला उगाच बिनकामाचा आला ना तो लाईव्हवर. तसं आमची आपण नाही ना, आपण सगळेजण एकमेकाला साथ देतोय, सपोर्ट करतोय बरं का. असल्या फालतू लोकांच्या नादाला नाही लागायचं.
मस्त आहे साक्षीताई, मस्त आहे साक्षी. ओके. ताई, मी आत्ता कात्रजमध्ये आहे बघ. हो का, कात्रजला आहे का? ओके. साक्षीताई हसताय, सीमाताई बरं का. साक्षीताई, सकाळचे 7पासून ते रात्री 10पर्यंत कॉल असतात. काय करणार मग, अधूनमधून जावं लागतं. <laughs> हो का? राजदादा कुठे गेले आपले? सगळेजण कुठे गेले? तर चला, माझं टायमिंग झाला आहे. चला, बाय बाय, परत भेटू नंतर. ओके. साक्षीताई, विनय दादा, सीमाताई, संदीप दादा, बालाजी दादा, अभिजित दादा, परत किरण दादा, आमदार दादा. चला सगळ्यांना बाय बाय. गणेश दादा, संतोष दादा, अशोक दादा, राजदादा, रोहित दादा, चला सगळ्यांना, योगेश दादा, यश दादा, सगळ्यांना bye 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 bye. Okay, परत भेटणार आहोत आपण. तर बाय सगळ्यांना. योगेश दादा बाय बाय. हाय ताई. ओके योगेश दादा बाय, भेटू आपण नंतर परत. बाय. आलो की जाता नाही, परत येऊ. 20-20 मिनटाची लाईव्ह असते. विनय दादा, परत आपण येऊ बरं का. तर चला, बाय बाय सगळ्यांना.